करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, मध्ये प्रत्येकाचा दिवस हा बदलत असतो, प्रत्येकाचा दिवस हा येत असतो, परंतु चांगला दिवस वाईट दिवस प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात. ज्याप्रमाणे अपयश म्हणजे चूक सुधारण्यासाठी मिळालेली एक संधी असते, कारण ज्याप्रमाणे दिवस त्याचप्रमाणे रात्र. मग आयुष्य म्हटलं की अपयश आणि आयुष्य म्हटलं नक्कीच यश, परंतु अपयश म्हणजेच चूक सुधारण्यासाठी एक आपल्याला संधी प्राप्त करून देत असते. आपण अपयश आलं की आपल्या मनाला बघा वेदना होत असतात, मनाला त्रास होत असतो, कारण माझ्याच वाटेला का अपयश आलेलं आहे. आपण विचार करतो की आपले दिवस हे बदलले पाहिजे. लोकांच्या दिवसामध्ये बघा प्रत्यक्षपणे बदल झालेला दिसत आहे, परंतु आपल्या वाटेला का असं दुःख, का अपयश? याचं महत्त्वाचं कारण समर्थ म्हणाले, फक्त मनामध्ये अपयश एवढंच मात्र आपण काय करून ठेवलेलं आहे, साधून ठेवलेलं आहे. आयुष्यात प्रत्येक गोष्ट ही पायरी पायरीनेच होत असते. प्रत्येकाची बहरण्याची वेळ येत असते, पण त्यासाठी फक्त थोडा धीर धरावा लागत असतो. आता विचार करा, एखादा झाड आहे, त्या झाडावर बघा कितीतरी वर्षांनी त्या झाडावर कळ्या आल्या आणि कळ्यांचं फुलांमध्ये रूपांतर झालं. आपण किती वाट पाहिली, परंतु त्याच झाडांनी प्रत्यक्षपणे उत्तम प्रकारे फुलं दिली. आपण काय केलं, विचार फक्त एवढंच होतं की या झाडाकडून आपल्याला काही मिळणार नाही, परंतु वाट पाहिली. जेव्हा आपल्याला कळ्या दिसल्या तेव्हा आपण नक्कीच फुलं येणार एवढं मात्र निश्चित आहे. मग तसंच आहे, अपयश आलं ना, त्या अपयशामध्ये का अपयश आलेलं आहे, त्या अपयशातून आपल्याला संधी शोधता आली पाहिजे.
कारण बघा, समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. चांगले विचार आणि वाईट विचार जेव्हा आपल्या मनामध्ये येत असतात तेव्हा साहजिकच त्या विचारांप्रमाणे आपलं मन प्रत्यक्षाने बदलत असतं. मान सन्मान असो, वेळ असो किंवा विश्वास, हे तीन पक्षी असे आहेत की ते जर उडून गेले ना तर पुन्हा परत येत नाही. कोणते तीन पक्षी? मान सन्मान, वेळ आणि विश्वास. जसं आपल्याला वेळ, बघा समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपला बालपण परत येईल का हो? नाही येणार. गेलेली वेळ पुन्हा येईल का? नाही येणार. गेले ते दिवस, राहिले तर फक्त आठवणी. आता विश्वास, विश्वासाचा का भाग दिलेला आहे? कारण एखाद्या व्यक्तीवर प्रत्यक्षपणे विश्वास कसा टाकावा आणि त्या व्यक्तीचा आपण विश्वासघात करू नये. एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला एखादं काम सांगितलं आणि ते जर आपण काम केलं नाही तर ती व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवेल का? अजिबात ठेवणार नाही. आपण एखादं चांगलं कार्य केलेलं आहे, आपल्याला उत्तम प्रकारे बक्षीस मिळालेले आहे, मान सन्मान मिळालेला आहे, परंतु आपल्या हातून जर एखादी वाईट घटना किंवा वाईट प्रकारे चूक जर झाली तर आपला मान सन्मान पूर्णपणे निघून जातो. मग त्याला किंमत शून्य, कितीही कमावलं असलं तरी. बरोबर आहे की नाही? म्हणून आयुष्यामध्ये कधीकधी एखाद्याच्या आनंदासाठी एखादा खेळ जिंकूनसुद्धा हरण्यामध्ये शहाणपण असतं. आपण फक्त एवढंच विचार करतो, एखादी स्पर्धा असेल, एखादी परीक्षा असेल, मला उत्तीर्ण व्हायचं आहे, मला ह्याला हरवायचं आहे, हा माझ्या पुढे जाता कामा नये किंवा ही माझ्या पुढे जाता कामा नये. आपण फक्त एवढाच विचार करतो. परंतु ज्यावेळी आपण हरतो ना त्यावेळीसुद्धा आपल्या मनाला आनंद झाला पाहिजे. कारण आपण का हरलो याचं मूळ महत्त्वाचं कारण म्हणजे आपण स्पर्धेला उतरलो होतो, परंतु आपल्याला शरीराने साथ दिली नाही. आपल्याला खेळ जिंकायचा होता, परंतु खेळ जिंकता आला नाही. बरोबर की नाही? मनाचं समाधान केव्हा होतं? परंतु जर आपण बघा प्रत्यक्षात तेच विचार जर मनामध्ये ठेवले ना, पुढच्या वेळेला आपण यशस्वी होऊ, परंतु तोपर्यंत आपण त्याच विचारांमध्ये राहू. आपल्यामध्ये बदल झाले पाहिजे. दिवसेंदिवस नवनवीन विचार, जसं नवीन दिवस उजाडतो ना, तसं आयुष्यामध्ये आपल्यामध्ये सुद्धा नवनवीन विचार यायला हवेत. आपण फक्त एकच विचारांमध्ये इतका गुंतून राहतो ना, आणि तिथेच आपला पूर्ण गुंतागुंत होत असते. जसं बघा, सुताचा बंडल असतो, एखादा धागा जर कुठे गुंतला असेल ना, तर तो निघता निघत नाही, मग शेवटी तो तोडावा लागतो. तसं आपलं बघा प्रत्यक्षपणे मनाचा भाग आहे, परंतु रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो ना की प्रेमात बोललेला हजारो गोष्टींना एका क्षणात तो संपवतो. असं का होतं? एखादा शब्द, आपण कितीही जरी चांगलं बोलत असलो ना, तरी एकच शब्द असा आपल्या मुखातून बाहेर पडतो की एवढं बोललेलं झिरो होतं, कारण एका क्षणात ते संपून जातं. कारण जीवनात स्वप्न प्रत्यक्षपणे आपण पाहत असताना दिवसभर जे काही आपण पाहत असतो, दिवसभर जे काही आपण ऐकत असतो, तेच आपल्याला रात्री पाहायला मिळतं आणि त्यामध्येच आपलं आयुष्य निघून जात असतं. म्हणून दिलेलं कधी आठवू नका आणि घेतलेलं कधी विसरू नका. आपण जे काही दिलेलं आहे ना, ते पुन्हा रिटर्न येईल की नाही ते आपल्याला माहीत नाही, परंतु आपण जे काही घेतलं आहे ना, ते मात्र देणंच आहे. आपण दुसऱ्यांकडून जे काही घेतलेलं आहे त्यांना देणं बाकी आहेच. कारण का, एखाद्याने विश्वासाने आपल्याला काही दिलं असेल तर त्या व्यक्तीचा आपण कधीही विश्वासघात करू नये. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. जगणं आणि आनंद संपलं असं जेव्हा वाटतं तेव्हा तिथून जीवनाला पुन्हा सुरुवात करायची असते. मग तसंच आपण विचार करतो, अरे एका मार्कासाठी मी नापास झालो, किंवा एखाद्या स्पर्धेला उतरलो, एका क्षणासाठी मी हरलो, परंतु तिथूनच सुरुवात करायची. जिंकायचं आहे ना तर पुन्हा दोन पावलं मागे यायची आणि पुन्हा यशाची भरारी. ज्यावेळी बघा आपल्याला यश पूर्णपणे दिसतोय, परंतु आपण अजूनपर्यंत गाठलेलं नाही आहे, मग नव्याने सुरुवात करता आली पाहिजे.
जर तिथे राग, क्रोध, मत्सर जर येत असेल, बघा आपल्या हातातील वस्तू आपण तिथे आपटतो का राग येतं, बरोबर की नाही? बघा आपण क्रिकेट खेळायला गेलेलो आहोत आणि क्रिकेटमध्ये आपल्याला रन काय करायचे आहेत बघा, काढायचे आहेत. पहिल्यांची बॅटिंग झालेली आहे आणि आपल्याला आता बॅटिंग आलेली आहे आणि आपण प्रत्यक्षपणे त्या ग्राउंडवर आहोत, मैदानावर आहोत. परंतु जेव्हा आपण हातामध्ये बॅट घेतली आणि आपल्यावर सर्वात जास्त विश्वास होता, असं आपल्याला वाटतं की लोकांच्या उत्स्फूर्त टाळ्या पाहून आपण मैदानावर उतरलो आणि मैदानावर खेळता खेळता लोकांना वाटलं की ही व्यक्ती मॅच काढून देईल, परंतु आपण झिरो, बघा प्रत्यक्षपणे 0 धावांवर बाद झालो. पहिल्याच बॉलात आपल्याला आऊट केलं. आपल्या हातातील बॅट घेतली आणि आपण त्या पिचवर आपटली. आता तो समोरचा गोलंदाज जेव्हा तो बॉलिंग करत आहे तेव्हा आपलं कॉन्सन्ट्रेशन, आपलं मन भरकटलेलं होतं. समोर येणाऱ्या चेंडूवर आपलं लक्ष नव्हतं आणि तो चेंडू स्टंपवर आदळला आणि शेवटी आपण काय केलं, आपल्या हातातली बॅट त्या पिचवर आपटली. मनाचा भाग आहे, समर्थ म्हणाले, बरोबर की नाही? का आला क्रोध, का आला मत्सर? शेवटी नुकसान कोणाचं झालं? आपण तर झिरोवरच बाद झालो, परंतु नुकसान आपल्या बॅटीचं झालं, बरोबर की नाही? बॅट शेवटी तुटलीच की नाही? मग असं होतं. मग आपण उदाहरण, आज दिवसच खराब आहे, दिवस खराब नव्हता, अजून नुकसान आपल्या हातून घडत असतं. जेव्हा एखाद्या वेळी आपल्या मत्सर येतं ना, त्यावेळी शांत कसं राहता येईल एवढं पाहायचं असतं. परंतु आपण आदळआपट केल्याशिवाय राहत नाही. ज्याप्रमाणे तोंडावर एक आणि पाठीमागे एक बोलणाऱ्या व्यक्तीसोबत नेहमीच अंतर ठेवता आलं पाहिजे. कारण बघा, ज्यावेळी आपण एखादं काम करत असतो तेव्हा काही चुकलं असेल तर समोर तोंडावर बोलणारी व्यक्ती आपल्या आजूबाजूला असणं गरजेचं आहे. तेव्हा आपल्याला आपली चूक कळून येते. परंतु समोर आपली हातातून चूक घडलेली आहे, दिसत आहे, परंतु ती लोकं काहीही न बोलता आपण जेव्हा तिथून निघून जातो तेव्हा आपल्या पाठीमागे बोलत असतात. मग अशा व्यक्तींपासून आपल्याला सावध राहता आलं पाहिजे. कारण साथीचा रोग येतो ना, त्यापेक्षा ही लोकं धोकादायक असतात.
बरोबर आहे की नाही? कारण एखादा आजार असेल, रोग असेल, गोळ्या औषधे घेऊन बरा होईल, परंतु अशा लोकांपासून आपल्याला बाजूला व्हायचं असेल तर यावर एकच मात्र औषध आहे, ते म्हणजे आपल्याला सावधपणा टिकवता आलं पाहिजे. म्हणून स्वार्थी लोकांच्या भावना आणि बघा प्रत्यक्षपणे मनमिळाऊ आणि प्रेमळ असणारी लोकं, जसं इच्छेतून प्रत्यक्षपणे जी मागणी असते ती मागणी आपली पूर्ण. आपलं कसं असतं, ओठावर एक आणि पोटामध्ये एक असं नसावं. जे काय आहे ते सत्य आपल्याला बोलता आलं पाहिजे. म्हणून प्रत्येकाचे दिवस बदलत असतात. समर्थ म्हणाले, आजचा दिवस आपल्याला का आनंदात गेलेला आहे याचं मुख्यतः कारण म्हणजे आपलं मन. मग त्यासाठी मनाला उत्तम प्रकारे शिकवण प्राप्त झाली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपलं मन आहे ना, जे भरकटलेलं असतं ना, ते परमेश्वराच्या चरणी ठेवून द्यायचं. जिथे जिथे अंतर पडले तिथे तिथे हरिस्मरण करावे. उत्तम प्रकारे शुद्ध भाग दिलेला आहे. आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये अडथळे येणार नाही. आपला दिवस, आपली रात्र ही उत्तमाचीच पार पाडली जाणार. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. दिवस प्रत्येकाचे बदलत असतात. आज आनंद आहे तर उद्या दुःख आहेतच. थोडी वाट बघा, कारण प्रत्येकाचे दिवस बदलत असतात. जय जय रघुवीर समर्थ.